नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता मुक्ता चॅलेंज जिंकणार आहे आणि आता मुक्ताने डान्स कॉम्पिटिशनमध्ये कोळी लुक केलेला आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर आता इथे मुक्ताला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आता सावनी चॅलेंज जिंकण्यासाठी काय करेल सांगता येत नाही आणि तसंही हे मॉडेलिंग करणं वगैरे मुक्ताला काही जमत नसतं, तिला या सगळ्याची सवय नसते. तसं सावनी रोज त्यातून जात असते, मेकअप वगैरे सगळं काही तिला जमत असतं. त्यामुळे मुक्ताला वाटत असतं सागरने उगाच सावनीला चॅलेंज दिलं आहे आणि हे जर मी हरले तर मला कायमचं ऑफिसमधून बाहेर जावं लागेल आणि ती सावनी सागरच्या डोक्यावर नाग म्हणून तिथे ऑफिसमध्ये बसेल. आता काय करावं हे तिला काही सुचत नसतं. पण इथे मात्र सागरला फुल कॉन्फिडन्स असतो की मुक्ताच चॅलेंज जिंकणार. त्यामुळे तो मुक्ताच्या सगळ्या मित्रमंडळी, जवळपासची सगळी काही माणसं असतात ना, त्यांना ऑफिसमध्ये कॉम्पिटिशन बघण्यासाठी बोलवत असतो. आता मात्र मुक्ता लगेच सागरवरती चिडते आणि म्हणते, तुम्हाला ना काय होत वाटतंय, मज्जा वाटते का? माझी फजिती बघण्यासाठी बोलवताय का तुम्ही या सर्व लोकांना? असे आता मुक्ता सागरला म्हणत असते. तेव्हा सागर आता लगेच मुक्ताला म्हणतो, गप्प बसा लेक्चर गोखले, गप्प बसा, किती बडबड करताय तुम्ही, तुम्हाला सगळं काही जमतं की नाही, मग कसं काय तुम्ही हरणार आहे असं वाटतं? आणि हो, त्या सावनीला आई म्हणायचं सोडून सईने तुम्हाला आई मानलं आणि आता सईसाठी तुम्हाला जिंकायचं आहे, त्या सावनीला हरवून दाखायचं आहे. आता मात्र सागर हळूहळू मुक्ताचा कॉन्फिडन्स वाढवत असतो. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हे सगळं ठीक आहे, पण ती सावनी काय करायला लावेल मला काही सांगता येत नाही, मला ना खूप भीती वाटते. तेव्हा सागर लगेच मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मी आहे तुमच्यासोबत, तुम्हाला कसलीही भीती वाटणार नाही आणि काही होऊ दे, मी तुमच्या सदैव पाठीशी उभा राहणार आहे. आता मात्र मुक्ता प्रेमाने सागरकडे बघू लागते. तेवढ्यात आता लगेच सागर म्हणतो, मी या सगळ्या माणसांना ना तुमच्यासाठीच बोलवलंय, तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी. उद्या बघा ती सावनी ऑफिसमध्ये एकटी पडलेली असेल, तिच्या बाजूने फक्त तिचा तो हर्षवर्धन असेल आणि तुमच्या बाजूने तुम्ही कमवलेली आपली प्रेमाची माणसं असेल आणि हीच माणसे उद्या तुमचा कॉन्फिडन्स वाढवून देतील आणि तुम्हाला सगळं काही मिळेल. बघा मग म्हणताल सगळी माझीच माणसं आहेत म्हणून, मग मला म्हणू नका काही, असे आता सागर मुक्ताला म्हणत असतो. तेवढ्यात लगेच सईमाऊ पळत येते. तेव्हा आता ती मुक्ताईला बोलते, मुक्ताई उद्या मी पण येणार आहे बरं का डान्स कॉम्पिटिशन बघण्यासाठी. मुक्ता आता लगेच सईला मिठी मारते आणि म्हणते, हो सई राजा ये तू. तेव्हा आता लगेच सई बोलते, मुक्ताई तू घाबरू नको हां, मला माहिती तूच जिंकणार आहे, तुला ना खूप मस्त डान्स येत असेल ना. तेव्हा मुक्ता बोलते, हो बाळा, मी जिंकण्याचा प्रयत्न नक्की करेल. त्यानंतर इथे आता माधवीने आदित्यला पुन्हा शाळेत फोन करून इकडे घरी काउन्सिलिंगसाठी बोलावलेलं असतं. आता मात्र आदित्य खूपच चिडतो. या बाईला पैसे देऊनही उपयोग होत नाही, नेमकं काय करावं हे त्याला काही सुचत नाही. आता मात्र यावेळी माधवी आदित्यला बोलण्याचा चान्सच देत नाही. ती बरोबर तिच्या बोलण्यानं आदित्यला शांत करते आणि तिच्या प्रश्नांची उत्तर द्यायला भाग पाडते. आणि या सगळ्यातून माधवीलाही समजलेलं असतं की आदित्य एवढा पण उद्धट नाही आहे, पण त्या सावनी आणि हर्षवर्धनच्या अतिलाडामुळे त्याच्यावर हा सगळा परिणाम झाला आहे. त्यामुळे माधवीनेही मनापासून ठरवलेलं असतं आदित्यला पूर्णपणे त्याच्या मनातून हा सगळा कडवटपणा काढून निर्मळ मनाचं बनवायचं. तर आता इथे सई आलेली असते. माधवी आज्जू माधवी आज्जू असं ती आवाज दिसते. आता आदित्यला बघताच सई बोलते, आदित्य दादा तू? आता लगेच सई आणि आदित्य तिथे गप्पा मारू लागतात. दोघांची खूप छान अशी मैत्री झालेली असते. तेव्हा आता माधवी हे बघून लगेच लांबूनच मनाशीच म्हणते, खरंच सईबरोबर किती छान बोलतोय हा आदित्य, आणि मग हा माझ्याशी एवढा उद्धटपणे का बोलत होता? नाही नाही, मला या मुलाला असं प्रेमाने बोलणारा व्हायचंच आहे असं आता माधवीने ठरवलेलं असतं. तर आता सई लगेच माधवी आजूकडे जाते आणि म्हणते, तुझं आवरलं की नाही? आपल्याला जायचं आहे ना आज मुक्ताईचा डान्स बघायला. तेव्हा माधवी बोलते, हो हो हो, मी तयार होणारच आहे, मग आपण सगळे बरोबरच जाऊ. तर आता सई ही खूपच खुश असते. त्यानंतर इथे आता मुक्ता सागर ऑफिसमध्ये आलेले असतात. तर इथे तिने आता मुद्दामहून मुक्ताला हरवण्यासाठी डान्स कॉम्पिटिशनचा कार्यक्रम ठेवलेला असतो. सर्व स्टाफ सर्व काही लोक जमा झालेले असतात. आता मात्र सावनी हर्षवर्धनला म्हणत असते, बघ हर्ष, आज मी जिंकणार आहे. त्या मुक्ताला ना डेंटिस्ट आहे ती, तिला दात काढायचं जमेल पण डान्स करणं बिलकुल पण जमणार नाही. बघ तिच्यापेक्षा जास्त भारी डान्स माझाच होणार आहे आणि मीच जिंकणार आहे. मग बघ या सागरच्या ऑफिसवरती मी कसं राज करते ते. आणि नंतर मग त्याच्या घरात घुसून घरात आणि मग एकदा का मुक्ता आणि सई त्याच्यापासून दूर गेली की तो सागर कोळी हरला म्हणून समज. असे म्हणून आता हर्षवर्धनही हसू लागतो आणि म्हणतो, हो सावनी, असंच काही होणार आहे, मलाही तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तरी ते सागर आणि मुक्ता दोघांचंही मस्त स्वागत केलं जातं. तर आता इकडे इंद्रा, बापू काका, लकी सर्वजण खूप छान तयार होऊन आता ऑफिसमध्ये निघालेले असतात. तर माधवी आणि पोरू काकाही त्यांच्याबरोबर डान्स कॉम्पिटिशनसाठी आलेले असतात. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, एकवीराई, सगळं काही नीट होऊ दे बाई, त्यांना पांढऱ्या पालीला हरवायचं आहे आपल्याला. आता ही सुनबाई काय करेन तर करू. तेव्हा बापू काका बोलतात, इंद्रा तू काळजी करू नको, आपली सुनबाई खूप हुशार आहे आणि ती त्या सावनीला नक्की हरवणार आहे, असं आता ते इंद्राला म्हणत असतात. त्यानंतर इकडे आता डान्स कॉम्पिटिशनला सुरुवात झालेली असते. तर सावनीने वेस्टर्न असा लुक केलेला असतो. तिला वाटत असतं की मीच सगळ्यात जगात भारी आहे आणि मीच खूप सुंदर आहे. ती स्वतःला खूप सुंदर समजत असते. पण मात्र इथे मुक्ताने कोळी लुक केलेला असतो. आता मात्र मुक्ताचा हा लुक बघून सागर तर मुक्ताकडे बघतच असतो. तो आता मुक्ताच्या आणखीनच प्रेमात पडलेला असतो. तर इथे इंद्रा इंद्रा तर आपल्या सुनबाईवर खूपच खुश होते, कारण कोळी लुक म्हणजे इंद्राला खूपच आवडतो. आता बापरे, सुनबाई कोळी लुकमध्ये आली, त्यामुळे इंद्रा खूप जोरजोरात टाळ्या वाजवत असते. तर बापू काका बोलतात, इंद्रा बघ तुझी सावली वाटते ना आपली सुनबाई, बघ किती छान दिसते. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हो हो हो, आता बघा माझी सुनबाई जिंकणार आहे, या सावनीचा डान्स कोण नाही बघणार. आता इथे आणि मुक्ता आणि सावनी दोघींचाही डान्स झालेला असतो. तर सावनीच्या डान्सपेक्षा मुक्ताचा कोळी लुकमध्ये असणारा डान्स सर्व स्टाफ आणि सर्व पाहुणे मंडळी जे कोणी बघण्यासाठी आलेले असतात त्यांना हा कोळी डान्सच खूप आवडतो. त्यामुळे मुक्ताने सावनीच्या नाकावरती टिचून हे डान्स कॉम्पिटिशन जिंकलेलं असतं. आता मात्र सर्वजण टाळ्या वाजवतात आणि मुक्ताला विनर म्हणून घोषित करतात. आता इथे सावनीच्या बाजूने फक्त हर्षवर्धन असतो. सर्वजण आता मुक्ताचंच कौतुक करत असतात. तर इथे इंद्रा लगेच होऊन जागेवरती उभी राहते आणि जोरजोरात टाळ्या वाजवत असते. आता सर्वजण मुक्ताच्या बाजूने उभे असलेले बघून सावनीला मात्र खूपच राग येतो. तिच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. तर आता ती एका कोपऱ्यात जाऊन उभी असते. तर इथे आता ऑफिसमधील बोर्ड ऑफ डिरेक्टर सर्वजण वरती येऊन आता मुक्ताचं स्वागत करत असतात. तर आता मात्र सागर तर अजूनच मुक्ताच्या प्रेमात पडलेला असतो. तो मुक्ताकडे एकटक बघत असतो. तर आज सागरमुळेच मी जिंकले असं मुक्ता मनाशीच म्हणत असते. मग लगेच इंद्राही लगेच स्टेजवरती येते आणि आपला सोन्याचा हार मुक्ताला गिफ्ट म्हणून देते. आता इंद्राचं मनही मुक्ताने जिंकलेलं असतं. आता मुक्ताने ही डान्स कॉम्पिटिशन जिंकून सावनीची कायमची ऑफिसमधून हकलपट्टी केलेली लवकरच आपल्याला बघायला मिळणार. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.